30 नोव्हेंबर 1945 रोजी अहमदाबाद नगरपालिकेतर्फे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र प्रदान करण्यात आले. ही घटना त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि बौद्धिक कार्याची राष्ट्रीय स्तरावर झालेली दखल म्हणून अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्या काळात देश स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर होता आणि सामाजिक विषमता, अस्पृश्यता, आर्थिक शोषण यांविरुद्ध बाबासाहेबांनी उभारलेला संघर्ष नवे दिशादर्शक ठरत होता. त्यांच्या कायदेपंडित म्हणून असलेल्या विद्वत्तेचा, श्रमिक आणि वंचित घटकांसाठी केलेल्या लढ्याचा तसेच देशासाठी मांडलेल्या प्रगत विकासाचे सन्मान म्हणून अहमदाबाद नगरपालिकेने हे मानपत्र दिले. कार्यक्रमात त्यांचे स्वागत मोठ्या आदराने करण्यात आले आणि त्यांच्या विचारांनी समाजात निर्माण केलेल्या जागृतीचे कौतुक व्यक्त करण्यात आले. या मानपत्रामुळे बाबासाहेबांच्या योगदानाची गुजरातमध्ये व्यापक पातळीवर पोहोच दिसू लागली. सामाजिक लोकशाही, समता आणि मानवाधिकारांच्या दिशेने त्यांनी केलेल्या प्रयत्नांची ही अधिकृत पावती होती. ही घटना बाबासाहेबांच्या राष्ट्रव्यापी नेतृत्वाची आणि त्यांच्या प्रभावी योगदानाची ऐतिहासिक नोंद बनून राहिली.